खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या कार्यक्रमामध्ये. सगळ्यात आधी बोलूया आजच्या आपल्या पहिल्या उद्योजिका ताईंना.
नमस्कार, माझं नाव सौ कल्पना निलेश माळी. माझ्या बचत गटाचं नाव आहे समर्थ महिला स्वयंसहायता समूह, तालुका माण, जिल्हा सातारा. आणि आता आपण माझी व्यवसायाची जर्नीची सुरुवात झालेली आहे, ती कशा पद्धतीने झाली आहे ही एका क्लिपच्या माध्यमातून पाहूयात.
जेव्हा ह्या व्यवसायाला सुरुवात केली अ, तेव्हा इवन म्हणजे जी लोकं ज्यांनी मला ॲज अ टीचर म्हणून पाहिलं होतं, एक कॉलेजवर टीचिंग करणारी, अ, ते म्हणायला लागले की अगं हे तू असलं काय करतेस, म्हणजे ते तेलकट कपडे वगैरे हे बघून म्हणजे खूप सर्वांना वेगळं वाटत होतं की काहीतरीच करते असं. आता माझ्या व्यवसायामध्ये अ, माझ्या सासूबाई पण इथं दिवसभर असतात, अ, ज्या म्हणजे काउंटरला तरी बसून असतात किंवा इकडं तिकडं लक्ष असतं त्यांचं पूर्ण. आणि अ, सासरे अ, गावाला असतात, शेती वगैरे बघतात, पण येऊन जाऊन असतात, त्यांचीही मदत होत असते. आणि अ, अ, माझे मिस्टर तर अ, असतातच, म्हणजे अ, आता इथंपर्यंत की अ, त्यांचं नेट कॅफे जे आहे ते त्यांनी चालवायला दिलंय, कारण इकडचे व्याप जास्त वाढलेत आणि ते फुल टाइम आता इकडं असतात.
कोरोना या काळामध्ये फक्त खाद्यपदार्थ निर्मिती हाच व्यवसाय चालू होते, त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझ्या मिसेसनं जो चालू केलेला व्यवसाय आहे त्याच्यामुळं कदाचित आम्ही एक दोन वर्ष आम्ही जिवंत राहिलो किंवा खाण्यासाठी आम्हाला चार पैसे आम्ही कमवू शकलो.
गेले पाच वर्षापासून मी या व्यवसायामध्ये आहे. आपल्याकडे लाकडी घाण्यावरचे शेंगदाणा, करडई, सूर्यफूल, खोबरे, तीळ, बदाम, मोहरी आणि जवस अशा आठ प्रकारच्या तेलांचं उत्पादन केलं जातं. म्हणजे आता सगळं जे आम्ही करतोय ना ते मॅन्युअली आहे आणि म्हणजे कमी प्रोडक्शन होते. म्हणजे इव्हन मला मार्केटिंगला जरी सोर्स मिळाला तरी पण मी माझ्या मशीन वाढवणं हाच एक पर्याय आहे. कारण low R P M machine आहेत, एकतर शिफ्टमध्ये का जास्त एक्स्ट्रा शिफ्टमध्ये काम करणं, अदरवाईज मशीन वाढवणं, हे दोन दोन पर्याय आहेत. शिवाय ॲटोमायझेशन करणं बिझनेसमध्ये, म्हणजे आता सगळं मॅन्युअली केलं जातं आहे. बॉटल पॅकिंग करताना ते सेट हां सेट व्हायला तेल ठेवावं लागतं, मग ते सेट झाल्यानंतर ते मग पॅक करायचं.
हाताने भरा.
मग ते फिल्टर जर असेल तर फिल्टर मशिनरी असेल तर आज जरी मी घाणा गाळला तरी लगेच थोड्या वेळात फिल्टर करून मी त्याचं पॅकिंग करू शकते.
तुम्हाला असं का सुचलं की अ, लाकडी घाण्यावरचं तेल हाच व्यवसाय निवडावा?
कारण हे तर हेल्दी प्रोडक्ट आहे आणि आजकाल काळाची गरज आहे. कारण आपण जे केमिकलयुक्त बाजारामध्ये बघतोय त्याच्यामुळे आजकाल जे भयंकर आजार आहेत, अगदी कॅन्सर असेल, बी पी असेल, शुगर असेल, असे मेजर प्रॉब्लेम आहेत, त्याची सुरुवातच मुळात आहारामुळे, आहारातून जे केमिकल घेतलं जातं त्याच्यामुळे होते. आणि मी म्हणजे सुरुवात म्हणजे म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी आहे, तसं थोडंसं माझ्या बाबतीमध्ये झालं. जेव्हा जॉब सोडायचा तर मी काय करावं ह्याच्या शोधात असताना मला असं वेगळं काहीतरी करायचं होतं. आणि सर मला सांगायला अभिमान वाटेल की माझ्या माण खटाव दुष्काळी भाग आहे, माण खटाव तालुक्यामध्ये माझं हे पहिलं युनिट आहे. आत्ता सर फॅक्टरी आउटलेट एक आहे आणि आम्ही जे सर महालक्ष्मी सरसच्या माध्यमातून स्टॉल्स वगैरे लाव लावतो ना, त्याच्या माध्यमातून डिस्ट्रीब्युटर्सही भेटलेले आहेत.
बरं.
त्यामुळे मुंबईमध्ये मी त्यांना पाठवते आपले प्रोडक्ट आणि ते तिथं डिस्ट्रीब्यूट करतात. आणि काही शॉप्सला ऑर्गॅनिक शॉप्स वगैरे आहेत त्यांच्याकडेही जातं. म्हणजे आणि ओ एन डी सी हा हा एक गव्हर्नमेंटचा प्लॅटफॉर्म आहे ई कॉमर्सचा, तर त्याच्या माध्यमातूनही माझं सेल चांगला होतोय. आणि आत्ता नुकतंच आपल्या उमेद उमेदवरतीही उमेद मार्ट सुरू झालं आहे, तिथंही माझे प्रोडक्ट लॉन्च झाले.
व्हेरी व्हेरी तुमचा गेल्या वर्षीचा सेल आणि या वर्षीचा सेल यामध्ये थोडीशी सेल कमी झाला, याचं कारण सांगू शकाल का?
कारण असं झालं सर, आता थोडी इन्व्हेस्टमेंट कमी पडलेली आमची ह्यावेळी.
बरं.
स्टार्टच मुळात झालं होतं लोन घेऊन, तर कोरोनानंतर जे मेजर प्रॉब्लेम आले होते त्याच्यामुळं थोडंसं इन्व्हेस्टमेंटला आम्ही कमी पडलो आणि मार्केटिंगलाही कमी पडलो. कारण सोशल मीडिया मार्केटिंगही करायचं असेल तरी पहिलं फायनान्शियल कंडिशन व्यवस्थित असली पाहिजे, ते पॉसिबल नव्हतं. मग स्टॉल्स वगैरे याच्या माध्यमातूनच मार्केटिंग होत होतं.
उलट सोशल मीडिया हे असा प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्हाला कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त जाहिरात करता येईल.
आउटपुट बरोबर.
करायचंच आहे, परंतु कसं रॉ मटेरियल वगैरे ह्याच्यामध्ये जास्त आता इन्व्हेस्ट होतं.
म्हणजे आता नाही. म्हणजे राहिलं तुमच्याकडनं ते.
नाही कराय म्हणजे अशा अशा स्थितीत राहिलं म्हणजे समजतंय की हा खूप सोर्स चांगला आहे मार्केटिंगसाठी, पण
तुमच्याकडे याच्याकरता टेक्निकल सपोर्ट नाहीये का?
हां टेक्निकल सपोर्ट नाही.
म्हणजे काय नाहीये, माणसं नाहीयेत की ज्यांना हे कळतं?
माणसं आहेत, पण कसं तेवढा आम्ही इन्व्हेस्ट लगेच करू शकत नाही. म्हणजे आता रॉ मटेरियल आणि ब्रँडिंग, पॅकेजिंग ह्याच्यावरच खर्च एवढा सुरू आहे.
नाही, पण सो- मी तेच परत सांगते, आजकाल आता मी माझं पुण्यातलं उदाहरण देते. आम्ही कोथरूडला राहतो, तिथं दोन ते तीन लाकडी घाण्याचे सेंटर्स आहेत आणि बरेचसे लोक तिथे जाऊन रांगा लावून लाकडी घाण्याचं तेल घेतात. म्हणजे लोकांच्यात हा अवेअरनेस आहे, थोडंसं पोचायला तुम्ही कमी पडताय.
एक तर मी आठ प्रकारची तेलं घेतली, आठही प्रकारला तेवढाच उठाव आहे का? का आता आपण चार प्रॉडक्ट्सवरती जास्त लक्ष केंद्रित केलं तर काय होतं, जेवढा तुम्ही म्हणजे व्हरायटी आणणार आहात तेवढं तुमचं रॉ मटेरियल आणि ह्याच्यातलीच इन्व्हेस्टमेंट खूप जास्त होत जाते.
हम्म.
आठ प्रकारची तेलं आहेत, मग त्यांचे गुणधर्म, फायदे, तोटे ह्याची माहिती लोकांपर्यंत पोचलीच पाहिजे. त्याच्याशिवाय कोणीतरी येऊन बा अमुक एक तेल द्या असं म्हणणार नाही आहेत. आणि जाहिराती ही हा खर्च न वाटता ही गुंतवणूक म्हणूनच बघा.
पहिला व्यवसाय किंवा व्यवसायातली इन्व्हेस्टमेंट म्हटलं की थोडीच करू, सुरुवात हळू करू, तुटून पडलं पाहिजे. मला असं वाटतं की व्यवसाय जर तुम्ही उभा केला, व्यवसाय मोठा झाला, हे सगळं एका दिवसात मिळवू शकतो आपण. ज्या गोष्टीची गरज आहे आपण तिथंच मागे पडलो, हा फोकस महत्वाचा.
तेच.
मानकेताईंनी सांगितलं की जी प्रोसेस आहे त्याचे जे व्हिडिओ आहेत आम्ही किती शुद्ध करतो, तर ह्याचे व्हिडिओ तयार झाले पाहिजे.
हो.
एक पी डी एफ चांगली झाली पाहिजे की हे तेलाचे गुणधर्म काय आहेत, कुठलं तेल कुठल्या काळात वापरावं. मला वाटतं सगळे तेल सगळ्याच ह्याच्यात वापरत नाही.
हो.
उन्हाळ्याची तेलं काही वेगळी आहेत, पावसाळ्याची वेगळी आहेत.
कुणाला मला हा मेसेज द्यायचा आहे मुलांकरता तर कोणती भाषा पाहिजे, स्त्रियांना द्यायचा आहे तर कोणत्या प्रकारच्या भाषेत सांगितलं पाहिजे, आजी आजोबा गटाकरता आहे तर कोणत्या, एक सगळ्यांना चालत नाही. त्यामुळे प्रत्येकाकरता एक वेगळा मेसेज आपल्याला तयार करायचा आहे. ही विचारांची प्रक्रिया आहे. हे तुम्ही कुठेही जात असताना किंवा स्वतःशीचा विचार करत असताना ठरवा, हा मुद्दा मी चार वेगवेगळ्या वयोगटांना कसा समजावून सांगेन. दिवसाला किती प्रोडक्शन होतं एकंदर?
एकशे वीस किलो तेलाचं प्रोडक्शन होतं डेली. तीन मशिनरी आहेत.
रोज?
हा,
बरं, मग आता जेव्हा तुम्ही नवीन मशिनरी घेता ते एकशे वीस वरनं किती पुढे जाणार आहात तुम्ही?
डेली म्हणजे आता नवीन ज्या मशिनरी आहेत ना त्या म्हणजे अर्ध्या पाऊण तासाला पन्नास किलो शेंगदाणा एका वेळी म्हणजे सीड्स गाळू शकतात.
कल्पनाताई, तुमचा प्रकल्प एकदम छान आणि त्यातली जी तुमची धाडस आहे, म्हणजे उत्पादनही वाढवायचं आहे आणि लोकांपर्यंत पोचायचं आहे आणि वेगळ्या माध्यमातून तुम्ही हे काम करतायत, आम्हाला चौघांनाही खूप आवडलं आणि आम्ही सगळ्यांनी चौ चर्चा करून असं ठरवलं, एस बी आय foundation यांच्यातर्फे तुम्हाला आम्हा आम्ही सात लाख रुपयेचा अर्थसहाय्य मान्य करत आहोत.
धन्यवाद.
मला पंख मिळाले,
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले भेट.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देते.
या कल्पनाताई, अभिनंदन तुमचं एकतर.
Thank you.
ज्युरीनी पण तुम्हाला जे योग्य मार्गदर्शन द्यायला हवं ते दिलेलं आहे. खरं तर आपण खूप भाग्यवान आहोत की या टप्प्यावरती व्यवसायाच्या तुम्हाला अशी ही सगळी अनुभवी मंडळी भेटली आहेत, बरोबर?
हो.
तर माझ्याकडनं तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत आणि अर्थातच उमेद तुमच्या पाठीशी असंच कायम उभं आहे. उंच उंच तुम्ही भरारी घ्या. पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. Thank you so much. Thank you.
धन्यवाद.
ओळख करून घेणार आहोत आपल्या पुढच्या उद्योजिका ताईंची, ज्या आलेल्या आहेत जगात भारी परभणीहून.
नमस्कार, माझं नाव शबाना पाशिम्या सय्यद, राहणार कोदरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. माझ्या समूहाचं नाव बिस्मिल्ला स्वयंसहायता समूह, यामध्ये मी सदस्य आहे. तसेच उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यामध्ये मी सी आर पी म्हणून कार्यरत आहे. माझा व्यवसायाचा प्रवास आपण ह्या क्लिपमध्ये बघू शकतो.
माझं दोन हजार तीनला लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मला दोन हजार चारला मुलगी झाली. मुलगी का झाली म्हणून मला सोडून दिलं. मी आईवडिलाकडे येऊन माझ आईवडिलाकडे मी राहत होते. ते सपोर्ट घेऊन मी पुढे गेले. ते म्हणले, जा जा बेटा, तू तुझा व्यवसाय सुरुवात कर, आम्ही तुझ्यासोबत आहोत. त्याच पैशानं माझ्या मुलीचा आज एअर होस्टेसचा कोर्स मी पूर्ण केला. त्यामध्ये मला अडचणी खूप आल्या, खूप अडचणी आल्या. ह्या अडचणीला मी मात देऊन मी पुढं आले. आज सगळ्या जणींना बाहेर निघावं असं मला अपेक्षा आहे. अशाच दहा शबाना बाहेर निघावं. हे मी जितकं मी सहन केलंय हे सगळ्या महिलेनं पण बाहेर येऊन आपले मनोगत व्यक्त करावं. जे मला नाव ठेवत होते ते लोक मला आज उदाहरण देतात की शबानासारखं कमव, तिच्यासारखं हो. असे खूप जणांना मी मदत केली त्याला की बाबा चला मी दो स्वतः सोबत येते, तुम्हाला माल भरून देते. त्याला पण सपोर्ट केला. आज माझ्या सगळ्या महिला म्हणतात की तुमच्यामुळे आम्ही पण बाहेर आलो, आम्हाला पण माहीत नव्हतं हे काय आहे, काय कसं आहे, तुम्हाला बघून आम्हाला पण प्रेरणा भेटली.
आपल्याकडे मुलगी झाल्यानंतर तिचा आणि पत्नीचा स्वीकार न करता तिला दूर करणं आत्ताच्याही काळात हे अजून आहे, हे ऐकल्यावर खूप वाईट वाटलं आणि रागही आला. परंतु त्याच्यातही जिद्दीने तुम्ही त्याच्यावर मात करून पुढे जाताय, हे खूप आनंदाची गोष्ट आहे. तुमची मुलगी एअर होस्टेस होतीये ना आता?
अं, पुण्यातच आहे सर आता. तिथं कोर्स ट्रेनिंग झाली आहे.
ट्रेनिंग चालू आहे. बर, पण म्हणजे तिला ऑलरेडी पंख तुम्ही दिलेले आहेत.
हां. हो सर.
हा, आणि आता तुम्हाला पंख मिळवण्याकरता तुम्ही इथे आलात.
तुम्ही अ, तुमच्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही सिंधुताई सपकाळांचं प्रेरणा घेऊन काम करता.
हो सर, मला सिंधुताई सपकाळ का व्हावं वाटतंय की बाबा मी रोजच्या मीटिंगमध्ये जाते, तिथं म्हाताऱ्या हे ते बाया बघतात, ते मला नाही बघू वाटत. ते त्यामुळं वाटतं मला आश्रम घालायचा. आता इथून पुढं माझ्या मुलीचं झालं सगळं, आता मी दुसऱ्यासाठी जगायचं. ज्वेलरी सर, माझ्याकडं कपड्याचं दुकान आहे, स्टेशनरी आहे, बांगड्याचं आहे, पण ज्वेलरी पण ठेवली. आता साडी घेतल्यानंतर ज्वेलरी घेणार हे पक्कं होतं. त्याच्यामुळे ज्वेलरी ज्वेलरीपासून सुरुवात केली. अशी सुरुवात केली की फक्त बाराशे रुपयापासून सुरुवात केली.
तुम्ही विकता कुठे?
हां, गावगाव जाते सर, आजूबाजू खेडे, जत्रा, बाजार सगळंच आहे, घेऊन बाजारामध्ये जाते.
तुम्ही अ, असं शहरात जे एक्झिबिशन्स होतात त्यात
सर त्याची पण तयारी आता चालू आहे की माझा मॉल व्हावा,
व्हेरी गुड.
मॉल व्हावा, त्याच्यामुळं मी एकाच जागेमध्ये सगळं काही भेटावं मला असं अपेक्षा आहे.
या उमेदच्या माध्यमातून या कार्यक्रमात काही महिला आल्या होत्या मागच्या एपिसोडमध्ये की त्या स्वतः हँडक्राफ्ट ज्वेलरी बनवतात, तर
त्याच्या संग बोल
का बनवत?
त्यांना तुम्ही ताकद देऊ शकला तर तुम्ही हैदराबादहून आणण्यापेक्षा
त्याच्या
त्यांच्याकडचे.
हा असं काही कॉर्डिनेट करता येतंय का, व- एकमेकांशी कॉनेक्ट होता येतंय का बघा.
व्यवसायाचा एक पार्ट असतो, म्हणजे एक तर मॅन्युफॅक्चरिंग करणे आणि तो विकणे, हे नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. त्याच्यामुळे जो बनवतोय त्याला जर विकणाऱ्याने ताकद दिली तर दोघंही चांगल्या पद्धतीनं जगतात. त्यामुळे तसा एक आम्ही विचार करतो आणि तुम्हाला काय रक्कम द्यायची आहे त्याचं थोडासा आम्ही डिसिजन घेतो आणि निर्णय घेतो.
ठीक ठीक.
तुम्ही आता जे काम करताय त्या सगळ्या कामाचा विचार करता तुम्ही स्वतः जे ज्वेलरी बनवत असतात आणि त्याच्याबरोबर बनवण्याकरता काही वाढवलं असतं तर गोष्ट वेगळी. नुकतंच शोरूम चालू करणं, दुकान चालू करणं हा केवळ उद्देश इकडनं वस्तू आणून तिकडे विकणं हा असू शकत नाही. तरीही तुम्ही तुमची सगळी धडपड आणि जे काही इतके वर्ष तुम्ही कष्ट केलेत त्या सगळ्याचा विचार करून एस बी आय फाउंडेशनकडनं तुम्हाला तीन लाखाची मदत देण्याचं ठरलेलं आहे. आणि हे नुसतं आणून विकायचं नाही याच्यापुढे.
नाही नाही.
तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये काही शिका, वाढवा, कॉन्ट्रीब्यूट करा, इतर बायकांनाही त्याच्याबरोबर मदत मिळू दे.
हो, आज तुम्ही नुसती विक्रेती आहात तसं न होता तुम्ही एक
हं.
उत्पादन
उत्पादक म्हणून आणि अशा ह्यानी त्याचं नाव होणं, त्यामुळे पुढच्या दहा वर्षाचा रस्ता तुमचा असा राहिला पाहिजे, त्या दृष्टीने विचार करा.
हो हो.
मला पंख मिळाले.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले भेट.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देते.
आता भेटणार आहोत आपल्या उद्योजिका ताईंना, ज्या आलेल्या आहेत छत्रपती संभाजीनगरहून. बघूयात मग त्यांची काय गोष्ट आहे.
नमस्कार, मी कालिंदी प्रवीण जाधव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आली आहे. माझा व्यवसाय समर्थ बट्टी आटा आणि समर्थ इन्स्टंट पिठी. यापुढील प्रवास माझा ह्या व्हिडिओ क्लिपद्वारे आपल्याला मला म्हणायला लागल्या, डाळबट्टी पीक काय विकायची गोष्ट आहे का, ते कोणी घेईल का? पण मला असं वाटायचं की आपण करायला काय हरकत आहे. मी पाच किलो म मिस्टरांना म्हटलं मला असं असं करायचं आहे. आम्ही दोघं, आमच्याकडे शाईन गाडी होती, दोन बॅगा बांधायचो, पन्नास किलो माल गाडीला घ्यायचो, मध्ये एक ते समोर एक. आमचं असं ध्येय होतं, रोज नवीन दुकानं करायचो. आणि आमचं एक टार्गेट होतं, शेवटचा एक किलोचा पुडा संपेपर्यंत आम्ही घरीच येत नव्हतो. डोअर टू डोअर म्हणजे दुकान, ज्यावेळेस मी इथून निघायचे त्यावेळेस मला फक्त किराणा दुकानच दिसायची, मला साडीची दुकान दिसत नव्हती ना सोनारची दिसत नव्हती. ज्यावेळेस मी मार्केटिंग करायची, फक्त मॉल, किराणा दुकान, बस छोटंसं दुकान. कधी कधी असं अनुभव यायचा की म्हणजे अक्षरशः ते लोक असं पुढा बघायचे, पुढून मागून, त्यांचे पूर्ण कस्टमर होऊस मला बोलायला चान्सेस, कारण कोण उभं करणार नाही ना आपल्याला, आपण त्यांच्याकडं विकायला आलेलो आहे. मग पूर्ण गिऱ्हाईक संपूस तर मी बाहेर उभे राहायचे. पण एक होतं, मी यूट्यूबवर ऐकायचे की बिझनेस जर करायचा असेल, मारवाड्यांचा पण एक सल्ला होता की डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर असली तर आपण सक्सेस होऊ. मी पाच किलोपासून सुरुवात केली होती, मग मार्केटिंग स्वतः केली. माझ्या मिस्टरांनी मी प्रत्येक दुकान, प्रत्येक गल्ली, छोटं दुकान, मोठं दुकान, मॉल आणि दिसेल त्याला माउथ पब्लिसिटी. माझ्या पर्समध्ये माझे प्रोडक्ट कायम असतात. माझ्या प्रोडक्टचा असा आहे सर, जो प्युअर गहू आहे त्या गहू मी वापरते, राशनचा गहू याच्यात वापरत नाही. आणि दुसरी गोष्ट, ढोकळा जो बनतो त्यात उडदाची डाळ वापरली जाते, की जेणेकरून लहान मुलं उडदाची डाळ पौष्टिक आहे ती खात नाही. माझ्या ढोकळ्यामध्ये ती वापरली जाते. कुठल्याही ढोकळ्या पिठात उडदाची डाळ वापरत नाही. त्या ढोकळ्याने मु म्हातारी माणसं किंवा मुलं यांची हाडं बळकट होतात आणि पौष्टिक असल्यामुळं त्यांना ते चांगलं आहे. आजकाल फक्त सगळे पैसा कमायला बसलेले, पण माझी अशी इच्छा आहे की आपण ह्या समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून सकस आहार. मला आता याच्यामध्ये कस्टमरकडून अशी मागणी आहे की माझ्या प्रोडक्टची त्यांना टेस्ट आवडलेली आहे, त्यांना असं वाटतं की मी यामध्येच आणखीन दलिया जे भरड आहे ह्या अशा वस्तू यात आणल्या पाहिजे. सर, मी आता सध्या जे करत होते आतापर्यंत माझं जे टर्नओव्हर वाढलेलं आहे, पाच किलोची सुरुवात आहे, आता दोनशे किलो रोज जातं.
वा,
तर माझं एक घर आणि दुसरं घर ह्याच्यात माझं चाललेलं, आणि गिरणी आणखी तिसऱ्या घरात.
अरे वा,
लोक सल्ले देतात ना की युनिट उभं करा, चारचाकी गाडी घ्या. मी हे नाही, मी आधी मार्केट बनवलं आणि मग माझं प्रोडक्शन वाढवलं.
टप्प्याटप्प्याने उभं केलं.
आता माझं कालच मी इकडं आल्यावर माझं एक हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे.
अरे वा,
व्हेरी गुड,
हां,
शुभेच्छा तुम्हाला.
आता जे एक गिरणी होती, एक बँड सीलर होतं, जे आम्ही चौघी करायचो, आता माझं ते काम भरपूर पटीने वाढणार आहे. आणि माझी अशी इच्छा आहे, जे चितळे बंधू, नॉर सूप, रामबंधू यांचे जसे बॅनर आणि यांचे जसे आउटलेट आहे तसे माझा व्यवसाय.
नक्कीच होतील.
ताईचा मला एक व्हिडिओमध्ये एक शब्द छान वाटला की शेवट संपेपर्यंत घरी यायचं नाही.
नाही सर,
हाच मुद्दा माणसाला मोठा व्यावसायिक बनवतो. म्हणजे हे दिवस मीही पाहिले, तिथं बसलेले सगळ्यांनीच पाहिले.
त्याचा अर्थ असा आहे सर, मी माहेरी पण राहिलेली झाले चार वर्ष. आई वडिलांना पण म्हणजे वेळ लागल्यासारखं फिरतीये आणि मुली छोट्या आहे माझ्या. माझ्या आयुष्यात स्ट्रगल असं बिलकुल नाही, फक्त माझ्या लेकरांनी वेळ देऊ शकत नाही, हाच माझा स्ट्रगल आहे.
पण एक सांगू का, आई म्हणून मुलांना मोठेपणी तुमचा खूप अभिमान वाटेल.
माझी मोठी मुलगी ना मॅडम, मला आताच म्हणते माझी आयडल माझी आई.
काय आहे याच्यामध्ये हल्ली आपली इतकी मुलं बाहेरच्या देशात जातात, तर त्यांना हे थालीपीठ आणि हे सगळं.
तेच माझं माझं ते एक पण इच्छा आहे मॅडम. आता राज्याच्या बाहेर जा जाणार आहेच मी, पण मला भारतात आणि भारताच्या बाहेर जिथं भारतीय आहे त्यांना पीठ खायला द्यायचे. जे जे आपलं
बरोबर.
तुमच्याकडं इन्स्टंट मिक्सेस काय आहेत का?
आमच्याकडचा हा मुख्य पदार्थ आहे सर. आठ दिवसातून एकदा तरी एकाच्या घरी बनतो
हा, बरोबर.
कोणता?
डाळ बाटी.
दालबाटी.
तुम्ही इन्स्टंट मिक्सेसवर पण फोकस करा जर तुम्ही बाहेरच्या देशात जायचा विचार करताय, तर तिथे वेळ नाहीये आणि या गोष्टी अवेलेबल होत नाहीत. दोन मिनिटात पाच मिनिटात तयार होणारे पदार्थ हेही त्याच्यासोबत जरा डेव्हलप करता आले तर विचार करा.
नक्कीच.
मला कायम असं वाटतं की साऊथ इंडियन प्रोडक्ट किंवा इडली म्हणू आपण, की कन्याकुमारीपासून ते क-, ते काश्मीरपर्यंत मिळते का, तर त्यांनी त्यांचं ब्रँडिंग केलं, ती सोप्या पद्धतीने द-, दिली तुम्ही.
हो
तर असे काही जे ब्रँड आहेत फूडमध्ये, ज्यांचे स्नॅक सेंटरचे चेन आहेत, तर त्यांच्याशी मी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं टायप करू शकतो आणि तुम्हाला चांगली मदत करू शकतो.
हो
आणि, अं, महत्त्वाचं की लोगो, परत लोगो आणि पॅकेजिंग.
हो.
आपल्या प्रोडक्ट बघितलं की पहिलं प्रोडक्ट दिसलं पाहिजे, नंतर त्याचा कलर दिसला पाहिजे. तर मी तुम्हाला आता सगळ्यांनाच, मला असं वाटतंय सगळ्यांना रिडिझाईन किंवा रिडिझाईन करून लोगो मी तुम्हाला देतो आणि माझी मदत तीच राहील की तुम्हाला चांगल्या चांगल्या स्नॅक सेंटर जे आहेत ते तुमच्यापर्यंत, अ, पोचून तुमची टायप करून देणं ही माझी जबाबदारी असं मला वाटतंय.
मला पुण्यामध्ये जे वेगवेगळे ब्रँड्स आहेत, की ज्या दुकानांमध्ये अशा सगळ्या वस्तू मिळतात, वेगवेगळे उत्पादनं, असे काही खूप महत्त्वाचे ब्रँड्स आहेत, त्यांची मी तुमच्याशी जोडून नक्की तुम्हाला देईन आणि मला खात्री आहे त्याचा खूप फायदा होईल.
नक्कीच.
माझ्याकडेही स्वतःची काही पिठं म्हणजे फ्लोअर वगैरे आहेत सगळ्या, पण तरीसुद्धा मी तुम्हाला त्यातले काही प्रोडक्ट जे माझ्याकडे नाहीत ते मी तुमचे चालू करतो, स्टोअरमध्ये विक्रीला ठेवतो. माझ्याकडून तुम्हाला घे भरारी या निमित्तानं मी तुम्हाला एक छोटीशी माझ्याकडून तुम्हाला मदत होईल नक्कीच.
Thank you sir,
तुमच्या पंखांना जी आम्हाला भरारी द्यायची आहे त्याच्यावर आम्ही थोडंसं चर्चा करतो.
thank you.
तुमची मेहनत आणि तुमचे कष्ट आणि तुमची चिकाटी आणि व्हिजन याच्या एक बळावरतीच आणि ह्या जोरावरतीच आम्ही एक डिसिजन घेतला आहे एस बी आय फाउंडेशनकडून. तुम्हाला ह्या प्रोजेक्टसाठी, तुमच्या व्यवसायासाठी सात लाख रुपये देत आहोत.
धन्यवाद सर.
मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले जोड.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देतात.
या कालिंदी ताई, खूप खूप शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन तुमचं.
Thank you.
कसं वाटतंय?
खूप छान.
छान वाटतंय. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की हे जे तुम्हाला तुमच्या प्रोडक्टचं मॉल बनवायचं ना, त्याच्या ब्रँड अँबॅसेडरसाठी तुम्हाला मलाच घ्यावं लागेल.
धन्यवाद. ऑलवेज कधी स्वागत आहे मॅडम तुमचं.
नाही, मला असं वाटतं की तुमच्या प्रोडक्टचे ब्रँड अँबॅसेडर तुम्हीच आहात. असाच तुमचा मोठा पाच दहा पन्नास मजली मॉल होऊ दे आणि खूप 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 त्याला यश मिळू दे, अशा आमच्याकडनं तुम्हाला शुभेच्छा आहेत कालिंदीताई. पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि ऑल the best तुम्हाला.
Thank you.
Yes मंडळी, एस बी आय foundation आणि उमेद यांच्या सहकार्याने Ghe Bharari Mala Pankh Milale ह्या कार्यक्रमामध्ये आपण असेच पुढे जात राहणार आहोत. आणि जसं मी नेहमी सांगते की आमच्या उमेद परिवारातील ह्या ज्या सगळ्या ताई आहेत त्यांचे प्रोडक्ट्स तुम्हाला उमेदच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरतीच म्हणजेच उमेद मार्ट डॉट कॉम वरती उपलब्ध आहेत. त्याचा नक्की नक्की तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्या. तर मंडळी, आता आपण भेटणार आहोत Ghe Bharari Mala Pankh मिळालेच्या पुढच्या भागामध्ये. प्रायोजक S B I foundation, broadcast partner T V nine Marathi, radio partner Radio City. पाहायला विसरू नका Ghe Bharari Mala Pankh Milale दुपारी सव्वा चार वाजता फक्त टी व्ही नाईन मराठीवर.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार. उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार. घेण्या उंच भरारी आकाश मिळाले, मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, मला पंख मिळाले.
अंधारल्या होत्या दिशा, पदोपदी होती निराशा, वाटा होत्या जरी काटेरी, ध्येय गाठण्याची होती आशा. माझ्या या स्वप्नांना उमेदचे पाठबळ हे.